तुम्ही अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अशा जाहिराती बघितल्या असतील. प्लीज नोट करा, हे सर्व फ्रॉडस्टर्स आहेत आणि तुम्हाला कायम हे स्टॉक टिप्स आणि खूप जास्ती रिटर्न्स प्रॉमिस करतील. मी कोणतेही कॉल्स देत नाही, मी कोणतीही ॲडवायझरी सर्व्हिस पण देत नाही. मी फक्त आणि फक्त ज्ञान देते, तेही माझ्या यूट्यूब चॅनलवरून आणि माझ्या वेबसाईट्सवरून रचना रानडे डॉट कॉम आणि रचना रानडे डॉट इनवरून. नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो आता झालं एक मिलियन सेलिब्रेशन वगैरे सगळं झालेलं आहे. आणि तुम्हाला आठवत असेल तर एक मिलियनच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आता आपण आपला फोकस जर असं कंपन्या कशा अनालाइज करायच्या, शेअर्स जर तुम्हाला एखाद्या कंपनीचे घ्यावेसे वाटले तर ती कंपनी नक्की काय करते हे कसं आपण अभ्यास करायचा, कंपनीचे जेव्हा आपण फायनान्शियल्स बघतो तेव्हा त्याचा अभ्यास कसा करायचा असतो, हे सगळं तुम्हाला आठवत असेल तर मी आपल्या लाईव्ह स्ट्रीममध्ये असं सांगितलं होतं की महिन्यातनं एक किंवा दोन व्हिडिओ तरी तसे टाकीन. आणि म्हणून मी म्हटलं चला एक मिलियनचा टप्पा गाठल्या गाठल्या एखाद्या कंपनीच्या अनालिसिसपासून सुरुवात करूया, पण एखादी अशी कंपनी निवडूया की जी सर्वसामान्य लोकांना माहीत आहे, हे नावच ऐकलं नाहीये, असं व्हायला नाही पाहिजे. म्हणून पहिली कंपनी जी निवडली आहे ती आहे zomato. ओके, नाव सगळ्यांनी नक्की ऐकलं असेल. बऱ्याच जणांच्या चेहऱ्यावरती एक असं स्मितहास्य पण आलं असेल की अरे आत्ताच ऑर्डर केलं आणि तेवढ्यात रचनाने zomato सांगितलं, असंही झालं असेल कदाचित. असो, तर आता आपण सुरुवात करूयात की zomato आहे काय. तर zomato ही एक भारतीय मल्टीनॅशनल restaurant aggregator आहे. तर तुम्हाला वाटलं असेल बापरे, हे multi multinational restaurant aggregator आणि food delivery कंपनी म्हणजे नक्की काय. थोडक्यात तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण अगदी अर्ध्या मिनिटात सांगते की ह्यांच्या ॲपवर जर तुम्ही गेला तर तुम्हाला अनेक रेस्टॉरंट्स मिळतील. ओके, सगळ्यांचं ॲग्रिगेटर आहेत, म्हणजे काय, भरपूर जे काय वेगळी वेगळी हॉटेल्स आहेत त्यांची यादी तुम्हाला त्यांच्या ॲपवर दिसेल. आणि फक्त यादी मिळणार आहे का बघायला, फक्त फोटो बघाय बघायला मिळणार आहेत का, तर नाही, तुम्ही ऑर्डरही करू शकता आणि तुमच्यापर्यंत त्याची food delivery सुद्धा येते. हे या कंपनीचं मूळ बिझनेस. ओके, पण एवढंच आहे का, तर नाही. या कंपनीमध्ये तीन वेगळे वेगळे बिझनेस सेगमेंट्स आहेत, तीन वेगळ्या वेगळ्या गोष्टी ही कंपनी करते. कोणत्या? पहिली म्हणजे डिलिव्हरी. ओके, food delivery जे आपण म्हणतो. food delivery ही बी टू सी कॅटेगरीमध्ये येते. बी टू सी म्हणजे काय, बिझनेस टू कस्टमर. थोडक्यात काय, कं zomato हा बिझनेस आहे, पण बिझनेस कोणाला पुरवठा करते? बिझनेस पुरवठा करते तुम्हा आम्हासारख्या गिऱ्हाईकांना, कस्टमर अर्थात गिऱ्हाईक. ओके, सो बिझनेस दुसऱ्या बिझनेसला नाही विकत आहे, बिझनेस एका गिऱ्हाईकाला विकते, म्हणजे झाली बी टू सी. ओके, दुसरं आहे blinkit. पूर्वी ह्याचं नाव ग्रोफर्स होतं, कदाचित तुम्ही blinkit वरनंही काहीतरी फूड डिलिव्हरी म्हणजे काहीतरी तुम्ही ऑर्डर केलं असेल, food delivery चुकून म्हटले, पण हे टिपिकली तुम्हाला किराणा काहीतरी पटकन हवा आहे. थोडक्यात काय, आपल्याला अजून अजून आळशी करण्याची ही सगळी साधनं आहेत. पूर्वी आपण कसं पटकन दूध संपलं की जा रे पटकन घेऊन ये दूध, एवढं कोण बाहेर जाणार, पटकन घ्यायचं, टक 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 ऑर्डर केली की लगेच दूध आलं दारात, किराणा आला दारात. हे सगळं आपल्याला आळशी करण्याच्या धंद्यात त्यांनीच तर या कंपन्या मोठ्या होणार आहेत. सो blinkit हे सुद्धा त्यांचं झालं बी टू सी. का? कारण ग्राहक आपणच डायरेक्ट ऑर्डर करतो.
तिसरा सेगमेंट आहे त्यांचा hyperpure. आता hyperpure म्हणजे काय आहे? तर hyperpure ही बी टू बी कॅटेगरी येते. बी टू बी म्हणजे काय? आता तुम्ही विचार करा ना, जेव्हा वेगळे वेगळे मोठे मोठे हॉटेल्स आहेत त्यांना सुद्धा किराणा लागतं, त्यांना सुद्धा भाज्या लागतात, फळभाज्या त्यांनाही लागतात ना. सो आता ते काय करू शकतात, ते एखाद्या मोठ्या मंडईतनं वगैरे डायरेक्ट पोतीन पोती कांदा आणला, टोमॅटो आणला, बटाटे आणले, हे हॉटेलवाले करणार. पण आता त्यांच्याकडनं ऑर्डर करायच्या ऐवजी zomato काय म्हणते बघा, आम्ही तुम्हाला हे सगळं पुरवू शकतो, zomato सांगते. तर zomato नक्की काय पुरवणार म्हणजे काय करणार? zomato कंपनी वेगळ्या वेगळ्या शेतकऱ्यांबरोबरच, उत्पादकांबरोबरच, होलसेलर्स बरोबरच टायअप करणार. ओके, सो तुम्ही असं इमॅजिन करा, इथे शेतकरी आहेत किंवा उत्पादक आहेत किंवा होलसेलर आहेत आणि इथे आहे रेस्टॉरंटवाले. ओके, हे डायरेक्टली एकमेकांशी बोलणार नाहीत, मध्ये कोण आहे? zomato आहे. ओके, आणि zomato त्यांच्या hyperpure या सेगमेंटच्या अंडर एकमेकांची सांगड घालून देते. ओके, आता याच्यात झोमॅटोचं काम काय? तर थोडक्यात zomato वेगळ्या वेगळ्या रेस्टॉरंट्स बरोबर जातात, त्यांना त्यांच्याबरोबर you know त्यांची काय रिक्वायरमेंट आहे ही समजून घेतं. आजकाल तुम्ही ऐकलं असेल, we only eat organic food असे म्हणणारे खूप जण आहेत. सो त्यांना ऑर्गॅनिक सगळ्या भाज्या लागतात, ऑर्गॅनिक फळं लागतात, बरोबर. तर आता रेस्टॉरंटवाल्यांना खात्री कशी की हा जो काय भोपळा आलेला आहे हा ऑर्गॅनिक आहे का नाही, कसं कळणार रेस्टॉरंटवाल्यांना? सो zomato काय म्हणते, आम्ही तुमच्यासाठी ही खात्री पुरवण्याची जबाबदारी आमची. zomato जातं शेतकऱ्यांकडे, ते सांगतात ऑर्गॅनिक पद्धतीने भोपळा उगवा. त्यांनी केलं की ते त्यांच्यावर स्टॅम्प करतात hyperpure, हे ऑर्गॅनिक आहे, हे झोमॅटोचं काम. आणि मग ते देतात रेस्टॉरंटवाल्यांना. आता मला सांगा, हे जे सेगमेंट आहे हायपर प्युअरचं, हे बी टू सी झालं का बी टू बी झालं? काय सांगा उत्तर. हा, तिने मागणं कॅमेऱ्याच्या मागणं उत्तर मिळालेलं आहे मला, आहे बी टू बी म्हणजे बिझनेस टू बिझनेस. कारण इथं zomato डायरेक्ट तुम्हा आम्हासारख्या ग्राहकांना देत नाहीये, हे डायरेक्ट देत आहेत हॉटेलवाल्यांना. सो I hope तिन्ही सेगमेंट्स नक्की काय आहेत हे तुम्हाला व्यवस्थित कळालेलं आहे. आता zomato ही कंपनी जेव्हा स्टॉक मार्केटवर लिस्ट झाली, साधारण दोन हजार एकवीस साली ही लिस्ट झाली होती स्टॉक मार्केटवर, तेव्हा त्या शेअर्सची इश्यू प्राइस काय होती, किती रुपयाला तो लिस्ट झाला, हे थोडंसं आता आपण बघून घेऊया. इश्यू प्राइस त्याची होती शहात्तर रुपये. ज्या दिवशी तो स्टॉक एक्सचेंजवर लिस्ट झाला त्या दिवशी तो एकशे पंधरा रुपयाला लिस्ट झाला आणि तो क्लोज कितीला झाला माहितीये? एकशे पंचवीस रुपये पंच्याऐंशी पैशाला क्लोज झालाय. सो बेसिकली एका दिवसात या स्टॉकनी त्याच्या गुंतवणूकदारांना जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के रिटर्न एका दिवसात दिला, लिस्टिंग डेच्या दिवशीच दिला. ओके, आता तुम्ही म्हणाल की बाप रे, एवढं भारी याचं लिस्टिंग झालं म्हणजे हा काय आता म्हणजे फुल स्काय रॉकेटच झाला का स्टॉक? त्याच्यानंतर काय झालंय माहितीये? अरे अरे अरे, हा स्टॉक इतका असा कोसळला म्हणजे अक्षरशः पुढील काही एक पाच सहा महिन्यांमध्ये, आणि तो जो कोसळला तो अगदी जवळजवळ बघा ना लोएस्ट पॉईंट चाळीस रुपयापर्यंत तो स्टॉक गेला जवळजवळ खालती. आता एखादा म्हणेल की या पेसनी जर तो चाळीस रुपयापर्यंत धडाधडा खालती आला तर आज तर काय बहुतेक शून्यच झाला असेल. शून्य नाही झालाय माहितीये, ओ हो हो हो, आज म्हणजे असं एकदम खटाक कसला जबरदस्त वरती आलाय बघा, जवळजवळ तो दोनशेच्या जस्ट आत आहे आता. एवढी मोठी मूव्ह स्टॉकनी जर दिली आहे तर आता एक मिनिट, भरपूर प्रश्न दिसत आहेत तुमच्या चेहऱ्यावर. प्रश्न काय दिसत आहेत? एक म्हणजे हा पडला तर का शेअर पडला? हा एवढा वरती जर आला परत, एवढा चढला हा स्टॉक, तर का बरं हा एवढा फास्ट चढलाय वरती? सो ही दोन्ही कारणं आपल्याला माहिती पाहिजेत. आणि तिसरी गोष्ट, तुम्हाला जर हा चार्ट पॅटर्न जर माहिती असेल तर ह्याला आपण एक राउंडिंग बॉटम सारखं आपण चार्ट पॅटर्न म्हणतो. आणि जर राउंडिंग बॉटम एखाद्या शेअरनी जर दाखवलं तर तो शेअर कुठपर्यंत वर जाऊ शकतो त्या चार्ट पॅटर्न प्रमाणे, हे जर आपल्याला शिकायचं असेल तर काय करू शकतो? आहे ना आपला technical analysis चा कोर्स आहे, मराठीत आहे, आणि याच्यात फक्त राउंडिंग बॉटम नव्हे तर अप फ्लॅग पॅटर्न म्हणा, डाऊन फ्लॅग म्हणा, डबल टॉप, डबल बॉटम, भरपूर गोष्टी शिकवलेल्या आहेत. मस्त दहा बारा तासांचा कोर्स आहे, छान भरपूर शिकायला मिळेल. सो ज्ञानात गुंतवणूक करायचं असेल तर आपल्या संकेतस्थळाला भेट द्या आणि हा कुपन कोड वापरायला अजिबात विसरू नका. आता आपण एक चार मुद्दे बघूयात ज्याच्यातनं आपल्या लक्षात येईल की ह्या स्टॉकची एवढी दुर्दशा का झाली. ओके, सगळ्यात पहिल्यांदा त्याला अवकळा लागली कधी? रशिया युक्रेन युद्धामुळे. रशिया युक्रेन युद्ध जेव्हा सुरू झालं तेव्हा एकच स्टॉकवर या इम्पॅक्ट नाही झाला, अख्खं मार्केटच कोसळायला सुरुवात झाली होती. आणि जेव्हा पूर्ण मार्केट कोसळायला सुरुवात होते तेव्हा जनरली बरेचसे स्टॉक आपटतातच आणि त्याच्यातच zomato हे काही एक्सेप्शन नव्हतं, zomato सुद्धा खालती पडायला सुरुवात झाली. सो पहिला ट्रिगर कुठनं मिळाला खालती जाण्यासाठी तर रशिया युक्रेनवर होतं. त्याच्यानंतर जुलै दोन हजार बावीस मध्ये लॉक इन पिरियड जो असतो प्री I P O इन्व्हेस्टर्सचा तो संपला. आता lock in period, pre I P O investor सगळं असं जर एकदम जड वाटलं असेल तर म्हणजे काय सांगते, ज्या गुंतवणूकदारांनी I P O यायच्या आधी शेअर्समध्ये पैसे गुंतवले होते त्यांना ना काही नियम बांधले जातात, त्यांना काही नियम घातले जातात. काय नियम असू शकतो की स्टॉक लिस्ट झाल्या झाल्या तुम्ही ताबडतोब शेअर्स विकू शकत नाही. तुम्ही प्री I P O गुंतवणूकदार आहात, I P O याच्या आधीपासून तुम्ही स्टॉकमध्ये गुंतवले आहेत, तर I P O list झाल्यापासून, ती कंपनी लिस्ट झाल्यापासून एक वर्ष तरी तुम्ही तसेच गुंतवणूक तुमची ठेवायला हवी. एक वर्ष संपल्यानंतर तुम्ही stocks विकू शकता. ओके, इथपर्यंत ओके. आता हे जेव्हा एक वर्ष संपलं रे संपलं, त्यांना बंधनातनं मुक्त केलं रे केलं की धप्पाधप विकायला सुरुवात केली. कोणी कोणी विकलं माहितीये? मोठे मोठे गुंतवणूकदार जसं की Sequoia, T P G Capital, Lighthouse India, त्याच्यानंतर Tiger Global, SoftBank, Alibaba, Uber या मोठ्या मोठ्या म्हणजे आपण यांना इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणतो. ओके, या सगळ्यांनी हा स्टॉक धप्पाधप विकायला सुरुवात केली. आता सिंपल बघा, जेव्हा जास्ती लोक विकायला सुरुवात करतात आपण ह्याला म्हणतो सप्लाय वाढतो, त्याची डिमांड तर मोर ऑर लेस सिमिलरच आहे आणि जास्ती सप्लाय कमी डिमांड म्हणल्यावर स्टॉकवरती डाऊनवर्ड प्रेशर येतं, अर्थात स्टॉक पडायला सुरुवात होते. ओके, सो ही बातमी झाली साधारण जुलैच्या आसपास. आता त्याच दरम्यान साधारण अश्वथ दामोदरन हे एक व्हॅल्युएशन गुरु मानलं जातं यांना. हे म्हटल्यावर हा स्टॉक एवढा पडलाय ना, ह्याचे माझ्या मते ह्याचं व्हॅल्युएशन पस्तीस रुपयांच्या आसपास आहे. आता आपण म्हणतो की अरे बापरे, हे सगळं कमी नव्हतं का, की आपण काय म्हणतो ना, दुष्काळात तेरावा म्हणतो ना आपण, तसं झालंय की ऑलरेडी एवढ्या वाईट बातम्या येत होत्या, त्यात अश्वथ दामोदरन यांनी सांगितलं की मला तर वाटतं ह्याचे ह्याचा भाव पस्तीस रुपयेच पाहिजे.
त्याच्यानंतर अशी बातमी आली ऑगस्ट जुलै ऑगस्टच्याच दरम्यान परत की zomato blinkitला विकत घेते. ओके, आता जेव्हा ही बातमी आली तेव्हा बऱ्याच जणांना वाटलं की हा डिसिजन आम्हाला काही बरोबर वाटत नाहीये zomatoचा, असं बऱ्याच गुंतवणूकदारांना वाटलं. आणि त्यांना असं वाटलं की blinkit अक्वायर केल्यामुळे, blinkit विकत घेतल्यामुळे ही कंपनी जी आता loss मध्ये आहे ती प्रॉफिटमध्ये येण्यासाठी अजून खूप काळ जाईल आणि म्हणून ही एक पॉझिटिव्ह गोष्ट म्हणून घेतली गेली का निगेटिव्ह, तर अर्थात निगेटिव्ह. सो भरपूर न्यूज येत आहेत, तुम्हाला लक्षात आलं तर कुठल्या कुठल्या न्यूज आल्या एकदा पटापट रिकॅप करू. पहिली रशिया युक्रेनमुळे तर ओव्हरऑल निगेटिव्ह सेंटिमेंट झालं. त्याच्यानंतर आपण म्हणलो की जे काय त्यांचे प्री I P O investor होते त्यांनी सुद्धा शेअर्स विकायला काढले. त्याच्यानंतर आपण म्हणलो की अश्वथ दामोदरन जे मेन व्हॅल्युएशन गुरु मानलं जातं त्यांना, त्यांनी पण सांगितलं की ह्याचं लायकी नाही, म्हणजे ह्याचं अजून व्हॅल्यू कमी आहे, पस्तीस रुपयाच्या आसपास आहे. त्याच्यानंतर blinkitची एक बातमी आली ज्याच्यात बऱ्याचशा लोकांना वाटलं की हे काय खरं नाही, अजूनच ही कंपनी आता लॉसेसमध्ये जाणार आहे. सो ह्या चार महत्वाच्या बातम्या होत्या ज्याच्यामुळे zomatoचे शेअर्स त्यांच्या लाईफ टाईम हायपासून जवळजवळ साठ टक्क्यांपेक्षा जास्ती घसरले. आता तुम्ही म्हणाल फक्त zomato एकच कंपनी एवढी धपाधप पडत होती का, त्याच्यासारखे ज्या नवीन न्यू एज टेक कंपनीज म्हणतात त्यांना, न्यू एज टेक कंपनीची उदाहरणं काय आहेत, पेटीएम म्हणा, त्याच्यानंतर पॉलिसी बाजार म्हणा, आणि न्यू एज कंपनीजमध्ये नायकासारखी पण कंपनी येते. या सगळ्याच कंपन्या सर्वसाधारणपणे एका वर्षात साठ साठ टक्के पडल्या होत्या. सो सगळेच एकंदरीत सगळ्यांचीच वाईट हालत होती, म्हणून हा शेअर जो इतका छान परफॉर्म करत होता तो इतक्या तळागाळाला येऊन पोचला. पण आता एक उलटी पण गोष्ट बघा ना, मी म्हणलं सर चाळीस पर्यंत आला म्हणजे तो शून्यावर नाही ना जाणार. जेव्हा एक स्टॉक जो दीडशेच्या आसपास मिळत होता तो जेव्हा चाळीस रुपयाच्या भावात मिळायला लागला तेव्हा काही लोकांना असं वाटलं हा हा भाव चांगला असू शकेल, असं म्हणल्यावर काही लोकांनी हा शेअर विकत घ्यायला सुरुवात केली. कोणी विकत घ्यायला सुरुवात केली तर सगळ्यात पहिल्यांदा F I I अर्थात फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स यांनी भरपूर विकत घ्यायला सुरुवात केली. किती माहितीये हे बघा, साधारण जून महिन्याच्या क्वार्टरपर्यंत या कंपनीत एफ आय आयचं होल्डिंग साधारण दहा टक्क्यांपर्यंत होतं आणि हेच सप्टेंबर क्वार्टरमध्ये तुम्ही जर बघितलं तर ते जवळजवळ अठ्ठावन्न टक्क्यांपर्यंत गेलेलं आहे. बाप रे! सो एफ आय एसनी तर एकदम भरपूर माल भरलेला आहे zomatoचा. पण त्याला काही कारणं होती का, त्यांना काही वाटलं का की या या अमुक अमुक कारणांमुळे आपण घ्यायला हा शेअर हरकत नाही. एक आहे व्हॅल्युएशन, मी म्हटलं सर ऑलरेडी व्हॅल्युएशनपेक्षा भाव भाव तर खूप खालती पडलेला आहे, ह्याच्यामुळे घ्यायला हरकत नाही. पण अजून काही कारणं होती का, बघून घेऊया पुढच्या भागात. आता आपण बघूया की कंपनीने टर्न अराउंड करण्यासाठी काय काय पावलं उचलली. टर्न अराउंड म्हणजे काय, काही त्यांनी अशी जादू केली का, जे काही धोरणात्मक उपाय उपाय केले का जेणेकरून कंपनी जी loss मध्ये होती तिथनं loss मधनं आपण प्रॉफिटमध्ये आणण्यासाठी थोडक्यात त्यांनी काही प्रयत्न केले का, तोट्यातनं नफ्याकडे. सो सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी केलं की दोनशे पंचवीस लहान शहरांमधनं ही कंपनी बाहेर पडली.
आता तुम्ही म्हणाल अहो बाहेर पडली ही चांगली गोष्ट कशी काय असू शकेल? सिम्पल आहे ना, ज्या शहरांमध्ये त्यांनी zomato सुरू केलं होतं आणि तिकडनं त्यांना प्रॉफिटच मिळत नाहीये, तर मग अशा शहरांमध्ये का थांबायचं? म्हणजे तुम्ही काय होतं, जेव्हा तुम्ही असे बिझनेस तरी सुद्धा चालू ठेवले या शहरांमध्ये तर तुमचे लॉसेस वाढतच जातात. सो आपण म्हणतो ना, कधी कधी पुढे जाण्यासाठी एक पाऊल मागे येणं महत्वाचं असतं. तो प्रकार त्यांनी केला. दोनशे पंचवीस शहरांमध्ये त्यांनी त्यांचं पाऊल मागे घेतलं. दुसरी गोष्ट त्यांनी केली की त्यांना जिथं वाटलं की जास्ती एम्प्लॉईज आहेत गरजेपेक्षा, तर एम्प्लॉईजला काढायला सुरुवात केली. बातमी चांगली नाही, पण त्यांना जर प्रॉफिटमध्ये यायचं असेल तर कधी कधी अशी पावलं उचल उचलायला लागतात. जवळजवळ चार टक्के कर्मचारी कपात त्यांनी केले. चार टक्के कर्मचाऱ्यांना त्यांनी काढून टाकलं. तिसरी गोष्ट त्यांनी अशी केली की रेस्टॉरंट्सचे कमिशन वाढवले. आता तुम्ही म्हणत असाल की रेस्टॉरंटचे कमिशन म्हणजे काय? अहो सिम्पल आहे ना, मी सपोज zomato आहे, माझं ॲप आहे ते, ओके, आणि इथे भरपूर हॉटेल्स आहेत. त्या हॉटेलवाल्यांना जर माझ्या ॲपमध्ये त्यांना लिस्टिंग हवं असेल तर मी काय फुकट थोडी ना त्यांना अलाव करणार आहे. मी त्यांना काय म्हणणार आहे, तुमचं हॉटेल माझ्या ॲपवर यायला पाहिजे का, कमिशन द्या. तुमचे जेवढे केवढे फूड सेल होतील, जेवढे जेवढे लोक ऑर्डर्स करतील, त्या जे काय ऑर्डर व्हॅल्यू असेल त्याच्या मी काहीतरी टक्के कमिशन घेणार. आता माझी इथं भूक थांबत नाही बाय the way, मी फक्त रेस्टॉरंटवाल्यांकडनंच पैसे घेत नाही, तर मी ग्राहकांकडनं पण प- पैसे घेते ना, डिलिव्हरी चार्जेस घेते ना. बघा पुढच्याला जेव्हा zomato मधून ऑर्डर कराल तेव्हा काय डिलिव्हरी चार्जेस लागलेत का नाही बघा तुम्ही. सो अशा पद्धतीने मी पैसे कमवत असते. मी म्हणजे जर मी स्वतःला zomato म्हणलं तर ओके, अनायसे लाल घातलंच आहे म्हणून सांगून टाकलं आपलं. हं. तर अशा केसमध्ये zomato ने काय केलं तर कमिशनचे रेट वाढवले. कमिशनचे रेट वाढवले की त्यांचं उत्पन्न नक्कीच वाढणार. सो हा एक परत धोरणात्मक बदल झाला. अजून एक धोरणात्मक बदल त्यांनी केला म्हणजे त्यांनी इंट्रोड्यूस केले प्लॅटफॉर्म फीज. प्लॅटफॉर्म फीज माहिती आहे काय म्हणले की आमच्या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही येताय, आमच्या प्लॅटफॉर्मवरनं तुम्ही ऑर्डर करताय म्हणूनच घर बसल्या तुम्हाला जेवण मिळतंय. तर आता आम्ही प्लॅटफॉर्म फी सुरू करतोय, पण काळजी नका करू, फक्त दोन रुपये पर ऑर्डर. आता तुम्ही म्हणाल छे दोन रुपये ना फक्त, मग काय त्याच्यात घडतंय. ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये दोन रुपये प्लॅटफॉर्म फी होती पर ऑर्डर. ऑक्टोबरमध्ये त्यांनी ती तीन रुपये केली, जानेवारी चोवीस मध्ये चार केली आणि आत्ता एप्रिलमध्ये त्यांनी पाच रुपये केलेली आहे. आता तुम्हामासाठी एका ऑर्डर मागे पाच रुपये देणे जड नाही, बरोबर? पण zomato ला किती फायदा झाला बघूयात ना. zomato साधारण एका दिवसात तेरा लाख ऑर्डर्स वितरित करते. तेरा लाख ऑर्डर्स मी देणार आहे, तेरा लाख गुणिले पाच, एका दिवसाचा पासष्ट लाखांनी खटकन रेव्हेन्यू वाढला ना. नक्कीच ह्यांनी कंपनीला फायदा होणार का? नक्की होणार. आणि फायदा झाला म्हणजे फायदा म्हणजे काय, रेव्हेन्यू वाढला की कुठे ना कुठेतरी प्रॉफिटेबल होण्यासाठी मदत होते. सो I hope तुम्हाला चार मोठी धोरणात्मक धोरणात्मक बदल त्यांनी काय काय केले हे कळाले. पण हे सगळे बदल केल्यामुळे त्यांच्या फायनान्शियल्समध्ये काही सुधार झाला का नाही हे बघूयात पुढच्या भागात. आता आपण डायरेक्ट फायनान्शियल्सकडे वळणार आहोत, पण तुम्हाला एक गोष्ट सांगते, EBITDA हा शब्द मी खूप वेळा वापरणार आहे आता, आणि EBITDA म्हणजे काय माहीत नसेल तर अहो व्हिडिओ आहे, निवांत बघून घ्या नंतर, बरोबर. आता फायनान्शियल्समध्ये मी तीन सेगमेंट्सच्या आधी फायनान्शियल सांगणार आहे. आधी फूड डिलिव्हरीचं सांगेन, मग blinkitचंही सांगेन आणि मग hyperpureचं पण सांगेन, आणि एकदा एंडला कंपनी पूर्ण तिन्ही सेगमेंट्स मिळून कंपनीचा काय हाल आहे ते आता, हाल म्हणजे हाल असा आहे का चांगला आहे हे आता आपण एंडला बघणार आहोत. ओके, सुरू करूयात.
हे बघा, सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे ॲडजस्ट इबिड्डा food delivery या बिझनेसमधनं तुम्ही जर जर बघितला तर आता Q two F Y twenty थ्रीमध्ये पहिल्यांदा ते पॉझिटिव्ह आले, zero point zero two billion I N R, म्हणजेच काय दोन करोडचं त्यांना इबिड्डा लेवलवरती ते प्लसमध्ये आलेले. आता तुम्ही म्हणाल की हे तर फक्त food delivery बिझनेसचं झालं, पण एकच मिनिटं तुम्ही बघा ना, आधी पूर्ण निगेटिव्हमध्ये असून सुद्धा पहिल्यांदा पॉझिटिव्ह आलेत, म्हणजे निदान इम्प्रूव्ह होत आहेत का? तर होत आहेत. इम्प्रूव्ह फक्त फायनान्शियल मॅट्रिक होत आहेत का काही ऑपरेशनल मॅट्रायसेस पण इम्प्रूव्ह होत आहेत? त्याच्यासाठी हे बघा, आता तुम्ही बघितलं तर ॲव्हरेज मंथली ट्रान्झॅक्टिंग कस्टमर्स म्हणजे गिऱ्हाईक जे ट्रान्झॅक्ट करतायत zomato वर तेही तुम्हाला वाढत्या क्रमात दिसतील. त्याच्यानंतर average monthly active food delivery restaurant partners ते पण तुम्हाला वाढत्या क्रमात दिसतील. म्हणजे काय, जास्तीत जास्त हॉटेल्स zomato या ॲपवरती येत आहेत, ही चांगली गोष्ट आहे. ग्राहक वाढतायत, रेस्टॉरंट्स वाढतायत आणि जे डिलिव्हरी पार्टनर्स आहेत, food delivery पार्टनर्स आहेत ते सुद्धा वाढत्या क्रमात आहेत ना. सो ह्या सगळ्या चांगल्याच गोष्टी आहेत food delivery या सेगमेंटसाठी. ओके, आता blinkit या सेगमेंटकडे जर आलो आपण, ज्याला क्विक कॉमर्स सेगमेंट म्हणतात बाय the way, तर इथे तुम्ही बघितलं तर हा चार्ट बघितला तर तुम्हाला इथे दिसेल तर हाही अतिशय व्यवस्थित चढत्या क्रमात तुम्हाला दिसेल ॲव्हरेज मंथली ट्रान्झॅक्टिंग कस्टमर्स. जेवढे जास्ती कस्टमर्स त्याच्यावर ॲपवरती जाऊन ऑर्डर्स प्लेस करतायत तेवढी चांगलीच गोष्ट आहे. पण फक्त जास्ती ऑर्डर प्लेस केल्या म्हणजे झालं का? नाही. इबिड्डा तरी बघूयात आपण. तुम्ही जर इथे बघितलं तर ॲडजस्टेड इबिड्डा अजूनही Q three F Y twenty four मध्ये सुद्धा minus eighty nine crore rupees आहे, म्हणजे एकोणनव्वद करोडचा अजूनही नुकसानच आहे ॲडजस्टेड इबिड्डा लेवलला. ओके, आता जर तुम्ही म्हणजे तुम्हाला हा प्रश्न पडला असेल तर अहो ठीक आहे, दोनशे सत्तावीस करोडवरनं एकोणनव्वद करोड हा loss कमी झालाय, पण प्रॉफिट कधी होणार? ह्याच्यासाठी आपल्याला बघायला लागते मॅनेजमेंट कमेंट्री. आणि मॅनेजमेंटनी ह्याच्यात सांगितलंय की Q one F Y twenty five पर्यंत जास्तीत जास्ती जास्तीत जास्ती Q one F Y twenty five पर्यंत आम्ही इबिड्डाला तरी ब्रेक इव्हन करणार. ब्रेक इव्हन करणार म्हणजे ना नफा ना तोटा या लेवलवर Q one F Y twenty five पर्यंत आलं पाहिजे. अच्छा, तुम्हाला जर Q one F Y twenty five म्हणजेच काय माहित नसेल तर एफ वाय ट्वेंटी फाय म्हणजे काय, आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस जे आता चालू आहे. ओके, क्यू वन म्हणजे काय, फर्स्ट क्वार्टर एंड म्हणजेच एप्रिल मे जून, जून एंड पर्यंत, थोडक्यात जून दोन हजार पंचवीस पर्यंत ही कंपनी ना नफा न तोटा कुठल्या बिझनेसमध्ये, blinkitच्या बिझनेसमध्ये यायला हवी. एवढं तरी नक्की तुम्ही त्यांच्या क्वार्टरली रिझल्ट्समध्ये चेक करा. ठीक आहे, वळूया तिसऱ्या सेगमेंटकडे जे आहे hyperpure. हायपर प्युअरचा जर तुम्ही हा चार्ट बघितला तर तुम्हाला इथेही दिसेल की इथेही I N R म्हणजे ह्यांचंही रेव्हेन्यू जे काय त्यांचं उत्पन्न आहे तेही मस्त वाढत चाललंय, दोन बिलियनपासनं पंधरा बिलियन पर्यंत ते गेलेले आहेत. आता जर तुम्ही यांचं ॲडजस्टेड इबिड्डा बघितला तर ॲडजस्टेड इबिड्डाचं तुम्ही डायरेक्ट आपण आकड्यांमध्ये जर आलो, लेटेस्ट नंबर्सकडे जर आपण आलो तर ते अजूनही चौतीस करोड निगेटिव्हमध्येच आहेत. परत हा श्रिंक होतोय का, कमी होतोय का, loss कमी होतोय, पण अजूनही चौतीस करोड निगेटिव्हमध्ये आहे. सो ही सेगमेंट अजून त्यांना पॉझिटिव्हमध्ये आणण्यासाठी थोडं कष्ट करायला पाहिजे. आता ओव्हरऑल कंपनीचं काय हाल आहे त्याच्यासाठी हे बघा, आपण आता इथे डायरेक्ट जर ॲडजस्टेड इबिड्डावर आलो तर व्यवस्थित कंपनी प्रॉफिटमध्ये आहे एकशे पंचवीस crore I N R Q three F Y twenty फोरला. Q three F Y twenty four म्हणजे डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत ते ऑलरेडी पॉझिटिव्हमध्ये आलेले आहेत.
पण पूर्ण कंपनी लेवलला बघा ना, प्रॉफिट loss पण फायनल टॅक्स, डेप्रिसिएशन जाऊन, टॅक्स जाऊन, इंटरेस्ट सगळं गेल्यानंतर फायनली प्रॉफिट उरतोय का नाही हे पण बघणं गरजेचं आहे. पहिल्यांदा कधी कंपनी प्रॉफिट प्रॉफिटेबल झाली तर Q one F Y twenty फोरला, म्हणजे जून दोन हजार चोवीसमध्ये कंपनी पहिल्यांदा प्रॉफिटेबल झाली. आणि आत्ता Q three F Y twenty four म्हणजे काय, डिसेंबर दोन हजार चोवीसला सुद्धा मजबूत प्रॉफिट आहे, एकशे अडतीस करोड एवढा प्रॉफिट आहे. आता लक्ष सगळं लागलेलं आहे त्यांच्या निकालांकडे. निकाल क्यू फोरचा जो निकाल लागेल म्हणजेच मार्च एंडिंग, मार्च दोन हजार चोवीस एंडिंगचा जो त्यांचा रिझल्ट आहे तो आपल्याला बघायला मजा येईल. मार्च दोन हजार चोवीस, हो बरोबर आहे ना, मगाशी मी चोवीस वेगळंच म्हणले का, तेवीस म्हणायला पाहिजे होतं का मला? माती खाल्लेली आहे मी आत्ता, पण मी परत शूट नाही करणार आहे. ओके, तो मागचं वर्ष दोन हजार तेवीस होतं ना, जेव्हा मी Q one F Y twenty four म्हणते, चला सांगून टाकते एकदा. Q one F Y twenty four म्हणजे काय, तेवीस चोवीस फायनान्शियल इयर असतं ते. सो एप्रिल दोन हजार तेवीस म्हणायचं होतं मला, किंवा जून दोन हजार तेवीस म्हणायचं होतं, डिसेंबर दोन हजार तेवीस म्हणायचं होतं. डिसेंबर दोन हजार चोवीस यायचंय अजून, शूट करते मी तो तेव्हा तरी. ओके, सो तेवढं थोडंसं चूक भूल देणे घेणे. सो आत्ता तुम्हाला कळालं असेल की zomato कंपनीने कसं ओव्हरऑल परफॉर्मन्स दिलेला आहे आणि का आता त्यांचं क्यू फोर रिझल्ट जो येईल तो भारी येईल का चांगला नाही येणार ते बघत राहा. जर मला काही वाटलं की तुम्हाला याच्याबद्दल काही कळवायला पाहिजे तर नक्की एक छोटासा व्हिडिओ किंवा मे बी त्याचा एक कम्युनिटी टॅबवरती एक छोटासा पोस्ट करीन. zomato या कंपनीचा रिव्ह्यू आवडला असेल तर लाईक बटन हाणायला विसरू नका. अजून कुठल्या कंपनीबद्दल शिकायला आवडेल त्या कंपनीचं नाव सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा आपला व्हिडिओ पोहोचवायचा प्रयत्न करा. का? कारण चॅनल माझा नाही, आपला आहे.